नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशातील गणेश मूर्तींची विक्री करणारे व्यापारी व मूर्तिकारास मराठा क्रांती मोर्चाने चांगलेच खडसावले. शनिवारी 7 सप्टेंबर रोजी श्री गणरायाचे आगमन होणार असल्याने लातूरची बाजारपेठ श्री गणपतींच्या विविध मूर्तींनी सजली आहे. श्री गणपतींच्या मूर्ती खरेदी करण्यासाठी बाजारामध्ये भक्तांची मोठी गर्दी दिसून येत आहे. मात्र काही गणेश मूर्ती अशा विक्री केल्या जात आहेत की त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशातील मूर्तींची विक्री केली जात आहे, मग ती विसर्जित केली जाणार. ही बाब लक्षात येताच लातूर शहरातील मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी सदरच्या आक्षेपार्ह गणेश मूर्ती विकणाऱ्या व्यापाऱ्यांच्या दुकानावर जाऊन अशा गणेश मूर्तींची विक्री न करण्याबाबत समज दिली. त्यामुळे काही व्यापाऱ्यांनी शिवछत्रपतींच्या आक्षेपार्ह मूर्ती विकणे बंद केले. मात्र ज्या ज्या व्यापाऱ्यांना सांगूनही मूर्ती विकणे सुरूच ठेवले त्या व्यापाऱ्यांना मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष त्यांच्या दुकानावर जाऊन चांगलेच खडसावले आणि सदरच्या गणेश मूर्ती न विकण्याची तंबी दिली. लातूरच्या गुळ मार्केटमध्ये शिवछत्रपतींच्या वेशातील गणेश मूर्ती विकणाऱ्या व्यापाऱ्याला खडसावताना मराठा कार्यकर्त्यांचा हा व्हिडिओ आपण पाहूयात.
दुकान फोडावं लागेल तुम्हाला.
अरे कळलं का तुला? बाकीचे काम पुन्हा कर की भैया.
फोडावं लागेल तुम्हाला. हा होय, सांगून जर कळत नसेल तर आम्हाला आमच्या पद्धतीने दाखवावं लागेल तुम्हाला काय करायचं ते.
ठेवायला लागलो साहेब.
ठेवायला नाही, तुम्हाला काल सांगितलं होतं ना, काल काल केलं तुम्ही?
मी दिली नाही कोणाला.
तुम्हाला तुम्हाला कल्पना दिली होती का नाही? का बरं केलं नाही तुम्ही? मग आम्हाला आमच्या पद्धतीने यायचं का? आम्ही आमच्या पद्धतीने यायचं का सांगा. इथे एक जर वस्तू ठेवली तर पुन्हा बोला.
काल कस्टमर होते मला जास्त.
आलो भाऊ, आलो, आलो.
कस्टमर असतील, ठीक आहे. सकाळी आले आले तरी
ठेवायला लागलो साहेब मी.
आणि ठेवायला तुम्ही परत आम्हाला तेच करायचं का?
घे रे, ठेव.
त्या मूर्तीकार कोण आहे त्याचा नंबर द्या आम्हाला.
देतो म्हणले त्याने. बापाचं कपडे घाल म्हणा त्याला.
बापाला घाल म्हणा त्याच्यात.
महाराज काय त्यांची प्रॉपर्टी आहे का? त्याचं दैवीकरण करून त्यांना महत्व कमी करायला.
त्याचं विसर्जन करणार का तुम्ही?
एक काम करा, थांबा थांबा.